Kalwan News.
Kalwan तालुक्यातील कनाशी येथील आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. या पार्श्वभूमीवर राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी शुक्रवारी कनाशीच्या आश्रमशाळेसह ग्रामीण रुग्णालय अभोणा, प्राथमिक आरोग्य केंद्र कनाशी येथे भेट देत विद्यार्थिनी व त्यांच्या समवेत असलेल्या पालकांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली. यावेळी आमदार नितीन पवार, माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश, आदिवासी विकास आणि आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विद्यार्थिनींवर सुरू असलेल्या औषधोपचाराची माहिती दिली. हा प्रकार विषबाधेचा नसून व्हायरल इन्फेक्शन असल्याचे सांगत आदिवासी विकास विभागाच्या कनाशी येथील आश्रमशाळेतील बाधित सर्व विद्यार्थिनींवर योग्य ते औषधोपचार करावेत, आरोग्य विभागाने विद्यार्थिनींच्या आरोग्याची काळजी घ्यावी, अशा सूचना मंत्री अशोक उईके यांनी दिल्या.
आम्हाला पहिलं मनामध्ये लक्षात आलं का बा एवढ्या प्रमाणामध्ये मुली दवाखान्यात भरती का झाल्या? मुलींनी सांगितलेला अहवाल तुमच्यापर्यंत सांगतो. व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे मुलींना दवाखान्यात भरती करावं लागलं. असा कुठलाही गंभीर आजार नाही आहे. मी आदिवासी विभागाचा पालक म्हणून, या सर्व मुला मुलींचा पालक म्हणून भेट दिली असता मुलींनी जे आम्हाला सांगितलं तेच तुमच्यापर्यंत सांगत आहे. माझ्यासोबत बोलणं झाल्यानंतर आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की सत्यता काय आहे मुलींनासुद्धा विचारावं. त्यांनी स्पष्ट सांगितलं, व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलींची तब्येत खराब झालेली आहे. त्यामुळे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या मुलीबद्दल अतिशय चांगली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून आपण आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये, प्रिंट मीडियामध्ये मुलींच्या भावना आणि पालकांच्या आणि लोकप्रतिनिधीच्या भावना आपण जनतेपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय आश्रममध्ये मुली शिकत असलेल्या ज्या आश्रमशाळेचं नाव लौकिक आहे, रेप्युटेड आहे, स्पर्धा लागते ॲडमिशन घेण्यामध्ये, शासकीय आश्रमशाळेच्या ची बदनामी होणार नाही, अपमान होणार नाही, याबद्दल आपण सर्वांनी दक्षता घ्यावं, काळजी घ्यावं अशी आज मी विनंती करतो.
यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ND Gavit, तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चेतन निकम, तालुका उपाध्यक्ष हेमंत रावले आदींसह पदाधिकारी, पालक उपस्थित होते.
कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Kalwan News चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.